कल्याणच्या शाळांविरोधात तक्रार. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आजची बातमी आहे ठाण्यातून, पण या बातमीतील अत्याचार पूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे असा आमचा अंदाज आहे. R T E प्रवेश प्रक्रियेतून खाजगी शाळांमध्ये राखीव पंचवीस टक्के जागांवर प्रवेश मिळविलेल्या आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारणाऱ्या आणि त्यांना कायद्याने देय असलेल्या सोयीसुविधांपासून वंचित ठेवणाऱ्या शाळांविरोधात शिक्षण आरोग्य अधिकार मंच समन्वयक श्री तुषार मोरे आणि Mukt Patrakar News महाराष्ट्र राज्य यांच्याकडून संयुक्त लढा उभारण्यात आला असून या दोन्ही संस्थांच्या वतीने ठाणे शिक्षणाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. R T E कायद्यानुसार ऑनलाईन सोडतीत संधी मिळाल्यानंतर अशा प्रवेशपात्र विद्यार्थ्यांना तात्काळ आणि मोफत प्रवेश देणे आणि त्यांना सर्व साधनसामग्री मोफत पुरवणे ही शाळांची जबाबदारी आहे. शासनाकडून आम्हाला अनुदान प्राप्त झालेले नाही, थकबाकी आहे अशी कारण देत अनेक शाळा लाभार्थी विद्यार्थ्यांना असे प्रवेश नाकारत असल्याची आणि त्यातून आर्थिक व सामाजिक दुर्बल गटातील पालकांचा आर्थिक, सामाजिक आणि मानसिक छळ होत असल्याचा तसेच अशा विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचा प्रकार कल्याण तालुक्यात सुरू असल्याबाबत धक्कादायक माहिती प्राप्त होताच आमच्याकडून या अन्यायाविरोधात ठोस कारवाईसाठी या प्रकरणात लेखी तक्रार देण्यात आली आहे. आमच्या या तक्रार निवेदनाची प्रत जनतेच्या माहितीसाठी आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. कल्याण तालुक्यातील लोढा हेवन आणि निळजे परिसरातील या शाळा असून या शाळांविरोधात विभागीय आणि फौजदारी कारवाई व्हावी यासाठी आम्ही शेवटपर्यंत पाठपुरावा करू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असतानाही या प्रश्नाबाबत एकाही राजकीय पक्षाकडून गांभीर्याने दखल घेतली गेलेली नाही, हे या परिसरातील नागरिकांचे दुर्दैव आहे. कल्याण तालुका आणि के डी एम सी हद्दीतील पालकांनी R T E प्रवेश प्रक्रियेतील अन्यायाविरोधात आवाज उठविण्यासाठी आणि न्याय मिळविण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा आणि डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून आमचा ग्रुप जॉईन करावा. आपणही आमचे शोधपत्रकार प्रतिनिधी म्हणून स्वतंत्रपणे काम सुरू करून समाजातील अन्यायाविरोधात लढा द्या. त्यासाठी वय, शिक्षण व अनुभवाची अट नाही. डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून आम्हाला संपर्क करा आणि आमचे प्रतिनिधी म्हणून जॉईन व्हा. याबाबतच्या पुढील अपडेटसाठी आणि अशाच बातम्यांसाठी हे चॅनल आताच सबस्क्राईब करा आणि ही बातमी सर्वत्र शेअर करा. धन्यवाद.